सामोरं जाणं सोपं आहे. 10 वर्षामध्ये काम केलेलं असताना नुसतं जाहीरनाम्यात बोलून होत नाही. तर एकही सभा खालापूर किंवा असेल, खोपोली असेल की या कुठल्या भागामध्ये त्यांनी अशी जाहीर सभा घेऊन सांगितलं नाही की मी ह्या इकडे ह्या भागामध्ये हे काम केलं, तिकडे ते काम केलं, असं कुठेही त्यांच्याकडे सांगण्यासारखं काहीच नाही आहे. त्यांच्याकडे सांगण्यासारखं काही नसल्या कारणाने आमची निवडणूक सोपी झालेली आहे. कारण लोकांनाच प्रश्न पडला आहे की खासदार नक्की हे 10 वर्ष हेच होते का? आत्ता ते आमच्यासमोर यायला बघतायत, पण आता येऊन उपयोग नाही आहे, कारण 10 वर्षात काहीच केलेलं नाही. त्याच्यामुळे आमचा उमेदवार हा प्रत्येक गावात, या खालापूर तालुक्यातला एक गाव त्यांनी सोडलेलं नाही की त्या गावामध्ये ते गावभेट करून आलेले आहेत. त्याच्यामुळे उमेदवार निवडून आल्यानंतर 10 वर्ष आला नाही, पण आमचा उमेदवार निवडणुकीला उभा राहायच्या, तिकीट मिळायच्या आधीपासून तो आमच्या गावभेट दौऱ्यात सामील झालेला आहे.
निश्चित मागच्या 14ची आणि जी 19ची निवडणूक जर आपण पाहिली तर शेतकरी कामगार पक्ष ज्या उमेदवारासोबत होता त्या उमेदवाराला कर्जत, खालापूर, पनवेल, उरण ह्या सगळ्या तालुक्यातून मताधिक्य दिलेलं आहे. त्यामुळं हा जो भाग आहे हा निश्चितच शेतकरी कामगार पक्षाची एक वेगळी ताकद या भागात आहे. आणि आता सोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार चंद्रगट आणि इतर जे पक्ष आहेत हे सोबत आहेत. आणि हे सगळे पक्ष हे खऱ्या अर्थानं जनतेशी नाळ जोडलेले पक्ष आहेत. जे विरोधातले उमेदवार आहेत अप्पा बारणे साहेब यांच्याबरोबर असलेले पक्ष हे सगळे हे एका वेगळ्या भूमिकेतून निर्माण झालेले पक्ष आहेत. हे सगळे गद्दारी करून गेलेल्या लोकांचे झालेले पक्ष आहेत. आणि बारणे साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या 10 वर्षामध्ये एवढी मोठी प्रचंड मोठी सत्ता असताना जी BJPनी जे वातावरण तयार केलं होतं की आमच्याकडे एवढी मोठी प्रचंड सत्ता आहे, आम्ही टॅक्सच्या माध्यमातून एवढे निधी गोळा केलेले आहेत, आम्ही वेगवेगळ्या योजना लोकांसाठी आणलेल्या आहेत, आम्ही एवढ्या लोकांना नोकऱ्या देणार आहोत, पैसे खात्यामध्ये टाकणार आहोत, हा सगळा भाग हा खरं म्हणजे जुना झाला आहे. परंतु एवढी मोठी प्रचंड सत्ता असताना बारणे साहेबांनी गेल्या 10 वर्षामध्ये ह्या मावळ मतदारसंघासाठी काय केलं हा मोठा संशोधनाचा विषय आहे. कारण त्यांनी जर केलं असतं तर त्यांनी स्वतः सभा घेऊन त्या बाबतीतला खुलासा केला असता की मी ही ही ठोस कामं या मतदारसंघात केलीत. जे बाहेरचे जे नेते त्यांच्या सभेसाठी आणले गेले तर त्यांनी काय सांगितलं की बारणेंना मत म्हणजे मोदींना मत, म्हणजे त्यांना बारणेंसाठी मत मागायचंच नाहीये, त्यांना मत कुणासाठी मागायचंय तर मोदी साहेबांसाठी मागायचं आहे. अरे पण आम्ही लोकप्रतिनिधी देणार आहोत, तो आमचा असला पाहिजे, आम्ही त्याच्याकडं सहज गेलो पाहिजे, तो सहज आम्हाला उपलब्ध असला पाहिजे. आम्ही काय मोदी साहेबांसाठी मत देतो म्हणजे मग आमचा जो उमेदवार आहे तो पात्र नाही का? म्हणजे मोदी साहेबच फक्त भारत देश चालवण्यासाठी पात्र आहेत का? मी निश्चित त्यांच्या वरती बोलण्या एवढा मोठा नाही आहे, परंतु सर्वसामान्यांच्या मनामध्ये असलेले हे प्रश्न आहेत. त्यामुळं निश्चितच या मतदारसंघात एक भावना निर्माण झाली आहे. तरुण असतील, सर्व जाती धर्माचे लोक असतील, यांनी निश्चित केलं आहे की यावेळेस संजोग वाघेरे पाटील यांना आपला लोकप्रतिनिधी म्हणून या भारताच्या सार्वभौम सभागृहात पाठवायचं आहे. निश्चित हा सगळ्यांचा एक ठाम निर्णय झालेला आहे.